तर मंडळींनो, विषय असो हा, आमच्या गणू बाप्पाचं आगमन ना एक दिवस आधीच झाला आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरच्या मंडळींनी ते माझ्या हवाले केल्याने आणि मी पण बाप्पाच्या पाया पडत डायमंड लावच्या कामाक सुरुवात केलंय. तसं तर माझं बाप्पा असोच पण नजर लागात इतकं भारी दिसता, पण जरासे डायमंड आणि मोती लावले ना की त्याचं रूप अजून खुलून दिसता. तर सगळ्यात पहिलं मी प्रभावळीपासून सुरुवात केलंय डायमंड लावून. आम्ही दरवर्षी इको फ्रेंडली शाडू मातीचीच मूर्ती आणतो, कारण आपण बाप्पाच्या स्वरूपात मातीची पूजा करत असतो. मंडळींनो, आपल्या प्रत्येक सणामागे ना काही ना काही कारण दडलेला. माती आपल्याक जीवन देता, म्हणजेच आपण जे वस्तू खाताव ते आपल्या मातीपासून मिळतात. म्हणून गणपतीच्या दिवशी आपण मातीचो गणपती आणूक हवो. हीच आपली खरी संस्कृती असा. पण लोक उत्सवाच्या नावाखाली संस्कृतीची माती करतात आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आणतात. असो, तर मी पहिली सुरुवात केलंय प्रभावळीपासनं, त्याच्यानंतर मुकुटाका डायमंडिंग लावूक सुरुवात केलंय आणि तसाच नंतर धोतराका लेस लावून घेतलंय. आता हे सगळे डायमंड मी पुण्यावरनं येतानाच आणलं होतं आणि जे काही अजून लागणार होते ते गावात येऊन दुकानात घेतलंय. नशिबान माका गावले, कारण ऐन वेळेत गेल्यावर काय माका भेटतला हा काय, पण नशीब भाईची कृपा, भाई गेलो सांगितल्यावरती आणि तेका थंय गावले डायमंड आणि त्याच्यामुळे माझे जे अर्धा राहणार होता माझा काम तो पूर्ण झाला. आणि अशा प्रकारे मी धोतराका सगळे बघा लेस लावून घेतले आणि ती मस्त चमकता चंदेरी कलरची धोतरावरती लेस आणि दिसताना पण धोतर भारी दिसता. त्याच्यानंतर एक एक करत डायमंड लावूक सुरुवात केलंय. धोतराच्या बरोबर मधोमध एक डायमंड लावून घेतलंय. तुमका एक खरा सांगू काय, बाप्पा इलो ना की एक वेगळीच एक्साइटमेंट असता आणि माझा डायमंड लावूचं काम आहे ना माझा सगळ्यात आवडतीचं काम आहे. मी पण मध्ये मध्ये बाप्पाकडनं असे चाक काढत होते की माझीच नजर लागू दे नको, सारखं सारखं जाऊन बाप्पाक बघत होते. आणि प्रत्येकजण आपापल्या परीन होईत तसे बाप्पाची सेवा करत असता. आणि खरा तर बाप्पा पण आपल्याकडनं सेवा करून घेऊक आवडता. कोणाक नाही आवडणार एवढे लाड करून घेऊचे, कारण 10 दिवस बाप्पा आपले लाड करूसाठीच तर इलेलो असता. हाय मी कानाक पण असे झुंबर लावून घेतलंय. हे झुंबर ना मला कानाक लय आवडतात. आणि आमच्या घरी ना त्या दिवशी हरताळकेची भजनं होती, कारण आमचं हरताळकेचं मांडा आणि दरवर्षी आमच्या घरी मांडावर हरताळकेची भजनं असतात. बाहेर भजनं चालू होती आणि घरात मी गणपती सजवत होते डायमंड. अशा प्रकारे एक एक करत डायमंड लावचं काम मी आटपत घेतलंय. हय धोतराक लावून घेतलंय आणि ह्यो लास्टचो शिरोमणी लावून घेतलंय कपाळावर बरोबर मधोमध. तो चिकटवताना लय त्रास झालो, कारण ना लगेच शिरोमणी चिकटत नाही, जरा वजन असता. तर मंडळीनो, सगळे डायमंड लावून आटपल्यावर बाप्पाची चाक मात्र काढून घेतले आणि चाक काढल्यावर थोडीशी गाणी बिणी म्हटलंय. तर हे बघा आपलं फायनल लुक. माझा बाप्पा कसं दिसता ना आणि माझं डायमंडिंग कसं झाला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं आजचं जर ब्लॉग आवडलं असत ना तर लाईक, कमेंट आणि शेअर करूचं मात्र विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.